कुंभोज परिसरात हजारो एकर ऊसावर हुगणीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कुंभोज परिसरातील अनेक शेतकऱ्यांना सध्या ऊसाच्या पिकावर आलेल्या हुगणीच्या प्रचंड प्रादुर्भावामुळे मोठ्या आर्थिक नुकसानाचा सामना करावा लागत आहे. सुमारे हजार एकरांहून अधिक क्षेत्रातील ऊसाचे पीक या कीटकांमुळे बाधित झाले असून ऊसाचे उत्पादन गंभीररित्या घटण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हुगणी ही मुळे कुरतडणारी कीड असून ती ऊसाच्या मुळांवर आघात करून झाडाच्या वाढीस अडथळा निर्माण करते. या किडीचा प्रादुर्भाव झालेल्या क्षेत्रात ऊसाची पाने पिवळी पडत असून काही ठिकाणी झाडे वाळताना दिसत आहेत. शेतकरी गोंधळात, प्रशासनाकडून उपाययोजना मागणी. कुंभोज गावातील शेतकरी चंद्रकांत स्वामी यांनी सांगितले की हुगणीमुळे माझे एक एकर ऊसाचे पीक पूर्णतः वाया गेले आहे. कीटकनाशके फवारूनही फारसा परिणाम होत नाहीये. कृषी विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. पीक विमा, नुकसान भरपाई तसेच तांत्रिक मार्गदर्शन मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. कृषी विभागाकडून निरीक्षण सुरू. कृषी सहाय्यकांनी कुंभोज परिसरात भेट देऊन परिस्थितीचे प्राथमिक निरीक्षण केले आहे. लवकरच कीड नियंत्रणासाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली जातील अशी माहिती तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.